नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी अत्यंत अशी आनंदाची बातमी जी म्हणजे कर्जमाफी, त्यानंतर पीक विमा, त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान योजना या संदर्भामध्ये आपल्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री यांनी अर्थसंकल्पामध्ये कशी तरतूद केलेली आहे किंवा आपल्या शेतकऱ्यांविषयी, शेतकरी बांधवांविषयी, शेतकरी कष्टकरी काबाड करण्या आपल्या शेतकरी बांधवांसाठी कोणते कोणते अर्थसंकल्पामध्ये मुद्दे हे नमूद केलेली आहे किंवा सरसकट कर्जमाफी हे शेतकऱ्यांना मिळणार का, त्यासंबंधी कोणती कटिबद्ध असा निर्णय आपल्या राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि व्हिडिओ समोरील सुरू करणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर शेतकरी पुत्रासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून शेती संबंधित असे ते ज्वलंत विषय व ज्वलंत घडामोडी आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करत असतो. तर चला सुरू करूया समोरील माहिती. तर शेतकरी मित्रांनो, अर्थसंकल्प हे जाहीर झाला आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांविषयी पत्रकार परिषदेमध्ये आपले राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बोलताना सांगितले का पहिला विषय त्यांनी सांगितला आहे की जलसिंचन जी आहे, जी काही योजना आहे त्या संबंधित आम्ही भरपूर मोठा हा अर्थसंकल्पाची तरतूद केली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना अधिक लाभ होऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजना ज्याचे रखडलेले जे काही दोन हप्ते आहे त्याचं देखील आपण हा शेतकऱ्यांना उद्या म्हणजे अठ्ठावीस तारखेला वितरित करणार आहोत, ज्याची देखील माहिती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिलेली आहे. त्याच्यानंतर पीक विमा जो काही आहे त्या संबंधित ते अधिक काही बोललेले नाही. त्याच्यानंतर सोलार सिंचन योजना जी काय राबवण्यात आहे त्याच्यामध्ये देखील चांगली अशी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली आहे, जेणेकरून शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण या बाबीकडे लक्ष दिलेले आहे असं देखील त्यांनी सांगितलेले आहे. त्याच्यानंतर जे शेतकऱ्यांची नैसर्गिकमुळे व अतिवृष्टीमुळे शेतपिकाचे नुकसान झालेले आहे त्याची देखील नुकसान भरपाई ही या शेतकऱ्यांसाठी देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्याच्या देखील तरतूद आम्ही या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे, याची देखील माहिती त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलेली आहे. आणि त्याच्यानंतर पीक विमा जो काही आहे त्या संदर्भामध्ये देखील आपले राज्याचे मुख्यमंत्र्यांनी जास्त वेळ काय बोलले नाही, कारण बहुतांश शेतकऱ्यांना सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याची पंचवीस टक्के रक्कम हे मिळालेले नाही आहे. त्याच्यानंतर पूर्ण रक्कम तर सोडूनच द्या. त्यानंतर जे काय धान उत्पादक, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना ज्याने एक रुपयामध्ये पीक विमा काढला त्या शेतकऱ्यांना देखील पीक विम्याचे पैसे हे मिळालेले नाही आहे.
आता ते मार्च अखेरपर्यंत मिळेल असे जिल्ह्याचे अधिकारी, जे पीक विमा अधिकारी आहे इन्शुरन्स कंपनीचे, त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यांना फोनवर विचारणा केली असता. पण आता फेब्रुवारीतच महिना उद्यापासून संपतच आहे, उद्या परवापासून. त्यानंतर मार्च राहिले आहे तीस एकतीस दिवस, त्यामध्ये खरंच आपल्या शेतकऱ्यांना वितरित होणार आहे की नाही होणार आहे, यामध्ये आता राज्य सरकारने इथं तरतूद करायला हवी होती आणि लवकरात लवकर ह्या मार्चच्या पहिले तरतूद करून जेणेकरून ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना आपल्या कर्जाचा भरणा करण्यासाठी कमीत कमी त्या पैशाचा तुटपुंजी का असेना पण त्याचा लाभ मिळाला असता. पण ते मिळते का नाही आता त्याच्यानंतरच माहीत होईल आपल्याला, जेव्हा आपल्या खात्यामध्ये पैसे येईल. त्याच्यानंतर जो काय ह्या कर्जमाफीचा विषय, कर्जमाफीच्या विषयामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या ह्या कमेंट येते आहे की जो काय रेग्युलर कर्जदारक शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना नियमित हा कर्जदारक शेतकरी हा कर्ज भरत असतो, पण थकीत शेतकऱ्यांना हा कर्जमाफी असतं होत असते एक लाख, दोन लाख, दीड लाख, दोन लाखापर्यंत, पण हा नियमित कर्जदारक शेतकरी हा यांना काहीच मिळत नाही अशा कमेंट शेतकऱ्यांचे आलेले आहेत. त्यामुळे सरकारने ज्याप्रमाणे थकीत शेतकऱ्यांचा कर्जमाफ आजपर्यंत केलेला आहे दोन ते तीन वेळा, त्यानुसारच नियमित कर्जदारक शेतकऱ्यांना देखील एक ते दोन लाख रुपये सानुग्रह राशी हे द्यायला हवी. मागच्या काळामध्ये पन्नास हजार रुपये सानुग्रह राशी दिली होती, त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांचं उत्पादन लक्षात घेऊन त्यांचे नुकसान जे काय निसर्गाच्या अवकृपेमुळे शेतकऱ्यांवर नैसर्गिक असा संकटाचा डोंगर कोसळतो, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं ते सर्व व्यथा लक्षात देत सरसकट कर्जमाफी करायला हवी. सरसकट कर्जमाफीचा विषय दोन हजार एकोणवीसपासून ते दोन हजार तेवीसपर्यंत सरसकट कर्जमाफी करायला पाहिजे अशा अनेक शेतकऱ्यांच्या राज्यातून कमेंट येत आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करायला हवी. ज्याप्रमाणे उद्योगपतींचे श कर्ज हे माफ केले जाते, त्याचप्रमाणे तमाम शेतकऱ्यांचे दोन लाख तीन लाख रुपये जे काही थकीत कर्ज असेल, काही काही शेतकऱ्यांचा दोन दोन हजार सोळामध्ये दोन लाख होतो, त्या शेतकऱ्यांचा आज दोन चार लाख झाले अशी देखील एका शेतकऱ्याची कमेंट आहे. अशा शेतकऱ्यांना एकदा सरसकट कर्जमाफीपासून मुक्त करावे, जेणेकरून त्यांना नवीन कर्ज हे प्राप्त करता येईल व सुदृढ अशी शेती हे त्यांना करता येईल. या संबंधित देखील राज्य शासनाने विचार करायला पाहिजे व कर्जमाफी संदर्भामध्ये शेतकऱ्यांना सोबत आहो असं देखील त्यांनी करून शेतकऱ्यांच्या पाठीशी राहायला पाहिजे. नुसत्याच घोषणाचा पाऊस करून शेतकऱ्यांचं भलं होणार नाही. त्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांना कर्जापासून मुक्तता करावी, कारण एकतीस मार्चपासून कर्जाची भरणा जर केली नाही तर कर्जावर हे व्याज आकारल्या जातं व लाखाचं कर्ज सव्वा लाखाच्या घरात पोचते, दीड लाखाच्या घरात पोचते. मग काही वर्षांनी ते दोन लाख होते तर काही वर्षांनी ते तीन लाख होते, असं चढत जाते. पण सरकारने शेतकऱ्यांचा विचार करून कर्जमाफी करायला पाहिजे अशी अनेक शेतकऱ्यांची कमेंट आहे. आणि सरकारनं शेतकऱ्यांचं खरंच सरकार असते तर हमीभाव हा वाढवायला पाहिजे व हमीभावानुसार शेतकऱ्यांचा माल खरेदी करावा, शेतकऱ्यांना सर कर कर्जमाफी ही द्यावी. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.